सोयगाव तालुक्यातील निंबायती येथे पौष पौर्णिमेला सोमवारी पहाटेपासून दोन दिवसीय मोती माता यात्रोत्सव सुरू होत आहे. दरम्यान यात्रोत्सवाची पूर्ण तयारी झाली असल्याचे यात्रा कमिटीने सांगितले आहे. पौष पौर्णिमेला सालाबादप्रमाणे मोती माता यात्रोत्सव साजरा होतो. नवसाला पावणारी मोती माता यात्रा म्हणून निंबायती यात्रेची ओळख आहे. जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे येथून नवस फेडण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर येथे येतात. दरम्यान मिठाईचे नवस मोती मातेला देण्यात येतं. नवस कबूल केलेल्या व्यक्तीच्या वजना इतकी मिठाई तोलून हा नवस फेडण्याची प्रथा आहे. सोमवारी तारीख तेरा रोजी आणि मंगळवारी तारीख चौदा रोजी ही दोन दिवसीय यात्रा आहे. यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी यात्रोत्सवाची तयारी पूर्ण केली आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.